मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण शालेय स्तरावरील ज्या वेगवेगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्याचा आपण या ठिकाणी टेक्निकने एकदम ह्या इतर जॉबला लागण्यासाठी असणाऱ्या ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत, सगळ्या परीक्षांमध्ये ह्या घटकावर आपल्याला एक किंवा दोन प्रश्न विचारले जातात. मग बघा, आपण काय केलं या ठिकाणी म्हणतो रोमन संख्या ओळख काही सेकंदात, असं मी म्हटलेलो या ठिकाणी. मग तुम्ही म्हणता सर एवढ्या मोठ्या रोमन संख्या एका सेकंदात कशा बरं आम्ही पाठ करायच्या, कशा बरं लक्षात ठेवायच्या, नाही का नाही? अरे बाळांनो, मी तुम्हाला इतका एक छान नवा उपक्रम घेऊन आलेलो आहे आणि तुम्हाला नक्कीच काय होईल, समजायला सोपं जाईल. चला घ्यायचं समजून. मग आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर पटकन आपलं BRK education point आपलं जे YouTube channel आहे सबस्क्राईब करायचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही नोट जर तुम्हाला हवी असेल है ना, तर आपलं BRK education point हे जे आपलं ॲप आहे ते पटकन डाउनलोड करायचं. ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी ते दिलेलंच आहे. आणि ज्यांना उन्हाळी सुट्ट्यामध्ये नवोदयचे ऑनलाईन क्लास करायचे असतील तर त्यांनी सुद्धा मला हा माझा नंबर आहे, पर्सनल नंबर 9552688962, ह्याच्यावर तुम्ही मला कॉल करा. मग मी तुम्हाला लाईव्ह क्लासची लिंक तुम्हाला पाठवत जाईल. ओके, ही झाली आता आपली ओळख. आता जाऊया आपण अभ्यासाकडे. बाळांनो, सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, आपण कोणतीही गोष्ट बारकाईने समजून घेतली पाहिजे. मग समजून घेतात आणि काय केलं पाहिजे, एकाग्र चित्तानं समजून घेतलं पाहिजे, छानपैकी व्यवस्थित ऐकलं पाहिजे सर काय सांगते, आहे का नाही. आता सर वर्गातल्या विद्यार्थ्यांना पण सगळ्याला सारखं शिकवतात, पण चांगले गुण मिळतात का? नाही मिळत. जे चांगले अभ्यास करतात, लक्ष देतात किंवा ज्या विद्यार्थ्याचे पालक सुद्धा लक्ष देतात, आहे का नाही, तर ते विद्यार्थी काय राहतात. आणि तसे तर तुम्ही माझे सगळे शंकाच नाहीये. तर बाळांनो, आता मी माझी जी लँग्वेज आहे ना, माझी लँग्वेज ही समजा पहिली ते पाचवी पर्यंतचे जे विद्यार्थी आहेत माझे क्लास करणार आहे. कोणी मंथनला परीक्षेला बसलेला आहे, कोणी सैनिकी स्कूलची तयारी करते, कोणी नवोदयची, कोणी स्कॉलरशिपची. म्हणून मी पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांशी बोलताना पद्धतीने मी पूर्ण हसत खेळत त्यांच्यासारखी लँग्वेज भाषा यूज करणार आहे, त्याचा वापर करणार आहे. चालेल ना? छानपैकी काही अडचण कोणाला? कोणाला अडचणच येत नाही आहे का नाही? टेन्शन लेने का नहीं, लेकिन किसी किसी को टेन्शन न लेने का भी टेन्शन आता है. चला टाट बसा बरं. आता फक्त जे आपलं जे चॅप्टर आहे ना, हे खूप महत्त्वाचं आहे. शेवटपर्यंत बघायचं, उठायचं नाही, इकडं तिकडं डुलायचं नाही, लेक्चर शेवटपर्यंत समजून घ्यायचं. करायची का सुरुवात? मग चला करूया सुरुवात. चला या पटकन, 8 वाजता लेक्चर आहे, हा, आज उशिरा सुरू केलाय आज. चला आता जाऊया आपण. बघा आता तुम्ही म्हणता सर तुम्ही तर 1 to 100 direct आम्हाला रोमन संख्या दिल्यात आणि तुमचा कोणता नवा उपक्रम आहे बरं हा, ऐका नाही? काही विद्यार्थ्यांना वाटत.
पण काही विद्यार्थ्यांना माहीत असेल की नाही नाही हे सर कुछ तो कुछ काही नाही, यांच्याकडे काही ना काहीतरी भारी असतंय. चला जाऊया आपण अगोदर नवोपक्रमाकडे जाऊया आणि मग नंतर आपण त्या पुढच्या चॅप्टरकडे येऊया. बाळांनो, तुम्हाला माहिती आहे शासनानं सलग 2 वर्षे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम टप्पा 1 जो घेतला होता आहे का नाही, त्याच्यामध्ये आम्ही बीड जिल्ह्यातून प्रथम क्रमांक मिळवला. त्याच्यानंतर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा जो टप्पा जो उपक्रम होता, तर ह्या उपक्रमामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागातून आम्ही तिसरा क्रमांक पटकावलेला आहे. आणि माझ्या शाळेचं नाव आहे सरस्वती साधना विद्या मंदिर शांतिवन आर्वी. तर बघा, मी हे 9 उपक्रम बनवले होते, खूप ह्या 9 उपक्रम खूप छानपैकी आवडले. संबंधित जिल्ह्यातले जे शिक्षण अधिकारी आहेत त्यांना सुद्धा खूप हे माझे 9 उपक्रम आवडलेले आहेत आणि मी आता तुम्हाला ते शेअर करणार आहे. नक्की माझ्या महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना ह्याचा छानपैकी उपयोग व्हावा आणि त्यांच्या अध्ययनामध्ये नक्कीच भर पडावी अशी माझी अपेक्षा आहे आणि ती नक्कीच पूर्ण होईल. तर माझ्या शिक्षक मित्रांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही हे काय करा, नक्की विद्यार्थ्यांना हे लेक्चर नक्की शेअर करा, त्यांना होईल. तर चला करूया आपण आपल्या उपक्रमाला. आता बाळांनो, सगळ्यात महत्त्वाचं काय लक्षात ठेवायचं, आपल्याला 1 ते 100 पर्यंत रोमन संख्या शिकायच्यात ना, कारण आपल्याला पाचवीचं जे नवोदयचं परीक्षा द्यायची आहे, कॉलेज परीक्षा आहे आणि पाचवीचं जे गणिताचं पुस्तक आहे, मॅथचं जे पुस्तक आहे, टेक्स्ट बुक आहे, त्याच्यामध्ये पहिला चॅप्टर कोण आहे, रोमन संख्यांची ओळख हा चॅप्टर आपल्याला त्याच्यामध्ये दिलेला आहे. मग आता 1 ते 100 पर्यंत रोमन संख्या कशा पाठ करायच्या, कशा लक्षात ठेवायच्या, एका चुटकीमध्ये, एका काही सेकंदामध्ये कसं लक्षात ठेवायचं आता मी तुम्हाला सांगतो. फक्त मी काय सांगतोय माझ्या प्रत्येक शब्दाकडे तुम्ही काय करायचं, काळजीपूर्वक लक्ष देऊन ऐकायचं. चला करायची का सुरुवात? चला तयार बस व्यवस्थित, ओके डन. चला बघा बाळा, आता सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट लक्षात ठेवायची, 1 पासून 10 पर्यंत ही जी रोमन संख्या आहे आणि इंटरनॅशनल नंबर, मी तुम्हाला काय केलं त्याचे 2 भाग केलेले आहेत. डाव्या भागामध्ये कोण आहे, तर डाव्या भागामध्ये इंटरनॅशनल नंबर आहेत, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह दिलेले आहेत, आहे का नाही. आणि त्याच्यानंतर आपल्या इथं पुढं कोण आहे, ह्या रोमन संख्या ह्या ठिकाणी दिलेल्या आहेत. झालं. म्हणजे आता आपल्याला रोमन संख्या लक्षात ठेवण्यासाठी काही क्लुप्त्या वापरायच्या आहेत. म्हणजे 1 पासून 9 पर्यंत रोमन संख्या तुम्ही काय करायच्या, व्यवस्थित लिहून व्यवस्थित काय करायचं, पूर्ण आपल्या डोक्यामध्ये फिट करून ठेवायच्या, आहे का नाही. म्हणजे याच्यामध्ये काय बाबा फिट करून ठेवायचं म्हणजे काय करायचं, की म्हणजे एकला हे बघा, एकला कशी त्या ठिकाणी उभी रेष दिलेली आहे, त्याच्यानंतर 2ला उभ्या रेषा आहे, 3ला 3 उभ्या रेषा आहे, 4ला 1 उभी रेष आणि व्ही सारखा आकार आहे, 5ला व्ही आहे, 6ला व्ही आणि 1 आहे, 7ला व्ही आणि 2 या ठिकाणी आपल्याला एकावर एक दिलेले आहेत, आहे का नाही, रेषा आहेत उभ्या, 8ला व्ही आहे, 3 उभ्या रेषा आहेत आणि 9ला 1 उभी रेष आणि एक्स आहे. म्हणजे आपण एवढं जर पाठांतर केलं ओके, किती 1 ते 9 पर्यंत रोमन संख्या आपण व्यवस्थित पाठ करून ठेवायच्या, नीट स्मरणामध्ये, नीट आठवणीमध्ये ठेवायच्या. आता एवढं पाठ करणं अवघड आहे का तुम्हाला? अरे तुम्हाला काहीच अवघड नाही, खूप हुशार आणि गुणवान मुलं आहात तुम्ही, आहे की नाही? आहात की नाही बरं? खूप छान मुलं आहेत, तुमचं कौतुक करावं तेवढं कमी झालं. चला आता मनातले मनात बघा बरं, 1 मिनिट ट्राय करा बरं, कसं सांगितलं सरने, एवढं पाठांतर करायचं सांगितलेलं आहे. तुम्हाला 30 सेकंद वेळ आहे, बघा त्याच्याकडे. हा झालं, लक्षात आलं सगळ्यांच्या? काही अडचण आहे का? काही अडचण नाही आहे ना, कारण तुम्हाला माहिती आहे 5 पासून खाली काय आहे, व्ही सारखा आकार आहे 8 पर्यंत, आणि त्याच्या पुढं काय केलेलं फक्त 1 2 3 अशा रेषा वाढवलेल्या आहेत. आता म्हणजे तुमचं 1 ते 9 पर्यंत रोमन संख्या पाठ झालेल्या आहेत, आहेत की नाही? आता बघा पुढं नंतर काय करायचं तुम्हाला, पुढं नंतर काय करायचं बाळांनो तुम्हाला, पुढं तुम्हाला मी थोडं सरकून घेतो इकडे साईडला. आता पुढं काय करायचं तुम्हाला, 10 ते 90 पर्यंत ह्या ज्या 9 संख्या आपल्याला पाहायला भेटतात, आहे का नाही? मग ह्या 9 संख्या 10 असेल, 20 असेल, 30, 40, 50, 60, 70, 80, 90. माझ्या सेमीतल्या विद्यार्थ्यासाठी 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90. आता इथं सुद्धा तुम्ही काय करायचंय की ह्या ज्या 9 संख्या आहेत है ना, मग ह्या 9 संख्याला रोमन संख्या म्हणजे कसं लिहितात आहे का नाही, हे इथं आपल्याला ह्या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे 10 म्हटलं त्याला एक्स आहे, 20 म्हटलं त्याला डबल एक्स आहे, 30 म्हटलं त्याला ट्रिपल एक्स आहे, 40 म्हटलं एक्स एल आहे, 50 म्हटलं एल आहे, 60 म्हटलं एल आणि एक्स आहे, 70 म्हटलं एल डबल एक्स आहे, 80 म्हटलं एल ट्रिपल एक्स आहे आणि 90 म्हटलं की एक्स सी आहे. मग आता तुम्हाला मी पाठांतर करायचं काय मी तुम्हाला पाठांतर करायला काय सांगितलं माहिती आहे ना, हे बघा 1 पासून 9 पर्यंत एवढ्या 9 संख्या तुम्ही लक्षात ठेवायच्या आणि 10 पासून तर प्रत्येक ते 10 ते 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 ह्या 9 संख्या तुम्ही लक्षात ठेवायच्या. म्हणजे 18 संख्या जर तुम्ही लक्षात ठेवल्या म्हणजे शिल्लक राहणाऱ्या ज्या संख्या आहेत रोमन संख्या 1 ते 100 मधल्या त्या तुम्हाला एका सेकंदामध्येच येतील. चला बघायचं का मग मी तुम्ही म्हणतोय ते कसं येतील ते, चला बघूया आपण. हा चला आता बघा, समजा इथं मी एक उदाहरण दिलेलं आहे, तेच उदाहरण तुम्हाला पुढे यूज करायचं आहे. आता मी तुम्हाला काय सांगितलं, तुमचं एवढं पाठांतर असेल. आता बघा ह्या ठिकाणी एवढंच घेऊया आपण 10ची, सॉरी आता पुढं बघा, मी तुम्हाला 1 ते 9 पर्यंत लक्षात ठेवा म्हटलं. आता इथं मी एक उदाहरण घेतलेलं आहे. आता बाळांनो तुम्हाला काय करायचं आहे, 21 पासून 29 पर्यंत रोमन संख्या मध्ये ते अंक तुम्हाला लिहायचे आहे. ओके, मग आता बघा ह्या ठिकाणी मी काय केलं, हा माझा आहे उपक्रम. ओके, आता तुम्हाला माहित आहे 20 म्हटलं की काय आहे, त्याला डबल एक्स आहे. 20 म्हटलं की त्याला कोण घ्यायचा, आपल्याला डबल एक्स घ्यायचा आहे. 20 म्हटलं त्याला आपल्याला डबल एक्स घ्यायचा आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, 21 ते 29 पर्यंत, 21 ते 29 पर्यंत आपल्याला रोमन संख्या लिहायच्या आहेत. मग आता किती सोपं आहे, आता किती सोपं आहे तर पुढे नीट ऑब्झर्वेशन करा. आता नीट बघा, इथं बघा हा बॉक्स बघा तुम्ही आता किती छानपैकी बनलेला आहे. आता 20 म्हटल्यानंतर मी तुम्हाला काय सांगितलंय, तर 20 ला कोण आहे, 26 म्हटलं 6, 27 म्हटलं 7. त्यांनी आपल्याला काय करायचं आहे, फक्त 1 ते 9 पर्यंत ज्या ज्या संख्या आहेत त्या क्रमानं आपल्याला काय करायच्या आहेत, फक्त खाली उतरवायच्या आहेत. झालं. हा माझा अशा पद्धतीने हा नवोपक्रम आहे, नक्की तुम्हाला ते फायदा होईल. म्हणजे आता आपण इथं जर काय केलं, इथं 20च्या ऐवजी आपण काय घेतलं, 20च्या ऐवजी आपण 30 घेतलं. आपल्याला 30ला माहित आहे, 30ला काय आहे, ट्रिपल एक्स आहे, 3 एक्स आहे, बरोबर की नाही. मग आपल्याला 31 ते 39 पर्यंत जर आपल्याला काय करायचं असेल, रोमन संख्या चिन्ह जर लिहायची असतील, लक्षात ठेवायचे असतील, तर आपण काय करणार, 31 पासून कुठं 39 पर्यंत आपण काय घेणार, ट्रिपल एक्स घेणार, है ना. तीनदा x x x x x x आपण काय घेणार, समान घेणार, बरोबर की नाही. आणि नंतर आपण काय करणार, 40ला त्या ठिकाणी, आणि फक्त नंतर काय करणार, त्याच्या पुढे आपण ह्या काय करणार, ह्या जे स्पेलिंग दिलेले आहेत 1 ते 9 पर्यंत जे स्पेलिंग नाही, सॉरी रोमन संख्या चिन्ह दिलेले आहेत, तेच फक्त आपण काय करणार, क्रमानं खाली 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 उतरणार. म्हणजे आता मी तुम्हाला हे जे समजून सांगितलेलं आहे हीच पद्धत आपल्याला काय करायची आहे, यूज करायची आहे, वापरायची आहे. चला, नक्की तुम्हाला ही मेथड जर समजली असेल, लक्षात ठेवायची तर की काय लाईक करा, आणि ज्यांना आपल्याकडे लाईव्ह क्लास करायचे असतील त्यांनी मला कॉल करा, मी त्यांना आपल्या लाईव्ह क्लासची लिंक सेंड करत जाईल, आहे का नाही. कारण ठराविक विद्यार्थी असले म्हणजे काय होतं, ते पण रेग्युलर क्लास करतात, सातत्य ठेवतात. म्हणजे आपण जे एवढं छान अध्यापन करतोय त्याचा नक्की आपल्याला बेनिफिट मिळेल, फायदा मिळेल आणि मुलांचं सुद्धा भलं होईल, आहे का नाही. सबका साथ सबका विकास म्हणजेच कोण रे, Bharat Sir, नाही तर म्हणतात भारत सरकार, आहे का नाही. अरे आपल्याला तळागाळातल्या विद्यार्थ्यांचा विकास करायचा आहे. झालं. म्हणजे 1 ते 100 पर्यंत तुम्ही अशा पद्धतीने जर विद्यार्थ्यांना जर टीचिंग केली, अशा पद्धतीने जर या वर्गामध्ये एखाद्या भिंतीवर असं जर लिहून ठेवलं एखादं समजा, आहे का नाही, तर विद्यार्थ्याला 1 ते 100 पर्यंत रोमन संख्या सहज पाठ होऊन जातील, आहे का नाही, काहीही अवघड नाही आहे. त्याच्यानंतर पुढं बघा, पुढं काय दिलेले आहे, 100ला सी आहे, 400ला CD आहे, 500ला डी आहे, 900ला CM आहे, 1000ला M आहे, 4000ला MV आहे आणि 5000ला V आहे. ही जी उदाहरणं आहेत, ही जी संख्या चिन्ह आपल्याला जी बॉडमसची गणित असतात, पदावलीची जी गणित असतात, त्याच्यामध्ये आपल्याला ह्या संख्या दिल्या जातात आणि आपल्याला प्रत्येक परीक्षेमध्ये आपल्याला ह्या घटकावर प्रश्न विचारला जातो, तो आपल्याला आलाच पाहिजे. कसा वाटला उपक्रम? छान नाही आहे काय? नवोपक्रमशील शिक्षक, माझाच नवोपक्रम आहे. खूप माझ्याकडे नवीन नवीन अशा कल्पना आहेत, त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत असं मला वाटतं. तुम्हाला वाटतं का नाही काय माहीत? काय सांगितलं मी? 1 ते 9 पर्यंत व्यवस्थित पाठ करा. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 याच्या व्यवस्थित काय करा, रोमन संख्या चिन्ह नीट लक्षात ठेवा. आणि 20 म्हटलं की डबल एक्स काय येणार, 21 पासून 29 पर्यंत डबल एक्स कंपल्सरी येणार. फक्त त्याच्या पुढे इथं 1 आहे म्हणून 1, इथं 2 आहे म्हणून 2, 3 आहे म्हणून 3, फक्त ते संख्या चिन्ह पुढे लिहित चला. 20चं जसं असेल, 30चं जसं असेल, 40चं सुद्धा आपण 40चं काय लिहिलं आपण, 40ला काय आहे एक्सेल लिहिलं आणि 41 ते आपण 49 पर्यंत सुद्धा काय करणार, 1 ते 9 पर्यंत रोमन संख्या चिन्ह उतरून लिहायचे. असं खूप छान आहे आता ना. आता बघा तुम्हाला मला सांगायचं काय होतं, 1 ते 100 पर्यंत कसं लक्षात ठेवायचं. ओके, लाईक करा ना यार, प्लीज लाईक करा ना, लाईक करायला विसरायचं नाही, लाजायचं नाही हा. आता बघा मी तुम्हाला आत्ता जे शिकवलं मी नवोपक्रम माझा, त्याचा तुम्हाला नक्की इथं फायदा होतोय का बघा बरं. 2 मिनिटं तुम्ही ऑब्झर्वेशन करा बरं. चला बरं बाळांनो, तुम्ही ऑब्झर्वेशन करा 2 मिनिटं. हा बघा आपण शिकलेल्या ज्ञानाचा इथं तुम्ही उपयोजन करा, तुम्हाला जमतंय का बघा. सरांनी काय सांगितलं होतं खरं तसं आहे का बरं, करा ऑब्झर्वेशन, तुम्हाला वेळ आहे 30 सेकंद. चला बघा बाळांनो, आता आपण शिकलेल्या ज्ञानाचा उपयोग करा. आता बघा 1 ते 100 पर्यंत आलंच पाहिजे बरं का. आपल्याला एक प्रश्न असतो प्रत्येक परीक्षेमध्ये. हे बघा मी तुम्हाला माझ्या नवोपक्रमामध्ये काय सांगितलं होतं बाळांनो, एवढं लक्षात ठेवा. एवढं लक्षात ठेवलं की काय होईल, म्हणजे तुम्हाला पुढचं 1 ते 100 पर्यंत रोमन संख्या शिकायला सोपं जाईल. ओके, आणि दुसरं नंतर मी तुम्हाला सांगितलं होतं, आपण पेन वेगळा घेऊया छानपैकी जरा. हे बघा 20, 30, 40, 50. ओके, बरोबर आहे की नाही बघा. आता समजा तुम्हाला काय करायचं, इथं सुद्धा हे लक्षात ठेवा व्यवस्थित. आता तुम्हाला काय करायचं, 11 ते 19 पर्यंत रोमन संख्या चिन्ह लिहायचे आहेत. मग आता इथं 10ला काय आहे रे बाबांनो, आपल्याला माहिती आहे 10ला काय आहे, एक्स आहे. मग आपल्याला 11 ते 19 पर्यंत, 11 ते 20 पर्यंत पण आहे याच्यामध्ये. बघा कंपल्सरी आपल्याला 11 पासून 20 पर्यंत एक्स एक्स आहे की नाही बरं बाळांनो कंपल्सरी.
एक्स एक्स 11 पासून 20 पर्यंत कोण आहे? एक्स आहे, है ना. आणि मग त्याच्या पुढं फक्त काय केलेलं आहे, 11 म्हटलं की 1 वाढवला, 12 म्हटलं 2, 13 म्हटलं 3, 14 म्हटलं 4, 15 म्हटलं 5. ओके आहे का नाही बरं? एकदम सोपं. म्हणजे 10चं जर आपण रोमन संख्या चिन्ह लक्षात ठेवलं तर 11 पासून 20 पर्यंत आपण छानपैकी काय करू शकतो, लिहू शकतो. आता इथं 20चं बघा बाळांनो, 20चं संख्या चिन्ह तुम्ही इथं पाहताय. ओके, आता इथं बघा 20 म्हटलं की डबल एक्स आहे, आत्ताच बघितलं आपण. हे बघा double X double X double X double X double X double X कुठपर्यंत आलेला आहे, 30 पर्यंत डबल एक्स आहे. आणि 21 म्हटलं की इथं 1 आला, 22 म्हटलं हे 2, 23 म्हटलं 3, 24 म्हटलं 4, 25 म्हटलं 5. किती सोप्या पद्धतीने आहे. एवढी टेक्निक तुम्हाला आतापर्यंत मिळाली का, कधी माहिती भेटली का? नाही आहे. लाईक तो बनती आहे ना यार, है ना. ल ल ल ल ल ल ल मी लय गाणे वगैरे म्हणतो बरं का शिकवताना. हा सुरुवात आहे, ॲडमिशन चालू आहे, पटकन ॲडमिशन करून घ्या बरं का. मला कॉल करा आणि आपापलं ॲडमिशन फिक्स करा. मी खूप गाणे गमतीशीर असते माझं सगळं. आता बघा 30ला कोण आहे, इथं 30ला आहे ट्रिपल एक्स आहे, है ना, 3दा एक्स आहे. मग 31 ते 39 पर्यंत पहा, हे बघा 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, म्हणजे 3 3 एक्स काय झालेले आहेत, 31 पासून 39 पर्यंत आलेले आहेत. फक्त त्याच्या पुढं काय वाढ झालेली आहे, 1 2 3 4 5 6 आहे ना, ही रोमन संख्या त्याच्या पुढं ॲड केलेल्या आहेत. मग बाळांनो आहे का नाही बरं एकदम सोपं छानपैकी. मग माझा नवोपक्रम तुम्हाला नक्की आवडला असेल, आवडला असेल की नाही आहे, आहे का नाही? म्हणजे किती सोपं आहे आणि आपल्याला प्रश्न येतो आहे का नाही. आपल्याला पदावलीची जी उदाहरणं असतात त्या पदावलीच्या उदाहरणांमध्ये हे खूप महत्त्वाचं असतं बाळांनो, आहे का नाही. आणि कसं ज्ञान घेताना कधी कसं घ्यायचं, परिपूर्ण घ्यायचं, अर्धवट ज्ञान कधी घ्यायचं नाहीये, नीट समजून घ्यायचं, एक काळजीपूर्वक समजून घ्यायचं. अर्धवट ज्ञान जर घेतलं ना की तो माणूस काय होतो, तो विद्यार्थी घरकना घाट करातो. एक तर नोकरी लागत नाही, चकफॅक राहायची सवय लागती, काम करू वाटत नाही शेतामध्ये इकडं तिकडं, आहे का नाही. म्हणून ज्ञान घेताना परिपूर्ण घ्यायचं, समजून घ्यायचं, गडबड करायची नाही, लेक्चर शेवटपर्यंत बघायचं, आणि अभ्यास करायचा. मला खूप भविष्य कळतं, जो विद्यार्थी अभ्यास करतो ना त्याचं नक्की चांगलं होतं बरं का, आणि जो करत नाही ना त्याचा लय लवकर कार्यक्रम होतो, आहे का नाही. बरं आता माझा नवोपक्रम ज्यांना ज्यांना आवडलेला आहे, आपण आता कमेंट बघा, करा बरं कमेंट, कुणाकुणाला आवडलंय बघू बरं, चला सांगा बरं सर, एक ह्याचा खूपच उपयोग होईल, कोण कोण आलंय बघू द्या बरं मला. चला आता मी बघतो बरं का. चला हराळे साहेब, तुम्ही मला कॉल केला का? तुमचं ॲडमिशन फिक्स करून घ्या बरं का, ॲडमिशन फिक्स करून घ्या, कारण तुम्हाला नोट्स वगैरे द्यायचे आहेत मला आता. हां चला, श्लोक काळे नोटीस जोक आला माझा गेल्या वर्षी विद्यार्थी, कॉमेडी विद्यार्थी, नॉटी जोक आहे का नाही. मंथनला बसा सहावीला, माझे गेल्या वर्षीचे विद्यार्थी आहेत ना, सगळ्यांना सांगा मंथन परीक्षेला सहावीला तुम्ही सगळ्यांनी बसायचंय. मंथन परीक्षा राज्यव्यापी आहे ते. हां चला, कदम आहे. हा कोण आहे? श्रद्धा कदम. बर तर बर, बघू आपण काय गप्पा मारता काय? अशा गप्पा मारू नये, अभ्यासात लक्ष द्या. श्लोक काळे MI. हा बघतो, MI पण सांगतो बाळा, MI CM ते पण सांगतो. चला पुढे या बरं बाळांनो, कोण आहे अजून? हे करा, नवीन कोण कोण आहे ते. चला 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 पटकन लवकर. समर्थ आहे, मला कॉल कर समर्थ, ऍडमिशन करायचं असेल तर बरं का बाळा. हा श्लोक काळे, श्रद्धा कदम. कोण आहे श्रद्धा कदम? नाहीये. चला पटापटा लवकर. सचिन कदम. बर कदम, मला कॉल करा, ऍडमिशन करून घ्या. हा चला, फुटाणे साहेब आले का? हा फुटाणे साहेब आमचे लय भारी आवाज आहे ना. नीट समजून घ्या, हे चार्ट तुम्हाला समजणं गरजेचं आहे. सेमीचे विद्यार्थी असतील काय, आहे का नाही? मग याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलंय काय बाळांनो, याच्यामध्ये तुम्ही रोमन संख्या चिन्हांमध्ये 1 to 9 पर्यंत जे रोमन संख्या चिन्ह आहे, जे साईन आहेत, ते व्यवस्थित लक्षात ठेवा. त्याच्यानंतर 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 हे जी संख्या चिन्ह आहेत, रोमन संख्या चिन्ह, ती नीट लक्षात ठेवा, कारण त्याच्यावरच काय आहे तर 1 to 100 जी संख्या चिन्ह आहेत रोमन, ही त्याच्यावर काय डिपेंड आहेत, अवलंबून आहेत. झालं का समजलं का बाळा? सेमीचा विद्यार्थी माझा बरं का तो. चला हा कार्तिक not is joke. बर श्लोक काळे सर मी व वा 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 वा, छान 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 छान. चला पुढे अजून कोण आहे बरं बघू द्या बरं माझं. आणि सगळ्यांनी मंथन परीक्षेला बसायचं बरं का, मंथनला बसायचं, स्कॉलरशिपला बसायचं, नवोदयला बसायचं, ज्ञान मिळून घ्यायचं आहे का नाही. ह्या वयामध्ये तुम्हाला स्पर्धा परीक्षा सवय लागली ना तर भविष्यात तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. त्याच्यामुळे सगळ्यांनी स्पर्धा परीक्षांना बसायचं. आता ठीक आहे, आता आपण काय करूया, ह्या तुम्हाला समजलेला आहे, आपण काय आता दुसऱ्या काही संख्या आता आता तुम्हाला हे समजलं ना बाळांनो, इतकं डीपमध्ये सांगायची गरज आहे का? आता तुम्हाला सगळ्यांना समजलेलं आहे. चला not is joke ला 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 ला. चला आता उद्या सगळ्या विद्यार्थ्यांना घेऊन या बरं का. आणि तुम्हाला होमवर्क आहे, हे जे दिसतंय ना तुम्हाला, या सगळ्या रोमन संख्या काय करून घ्यायच्या तुम्ही छानपैकी काय करायचे, एका कागदावर लिहून घ्यायचे, वही करायची स्पेशल बरं का. मी सांगितलं त्याच पद्धतीने आहे का नाही, आहे का नाही, आहे ना सगळंच. ओके, आता बघा आपण पुढं बघूया आता काही आपल्याला संख्या माहिती असाव्यात. बघा इथं आपण पाहतोय, हे बघा 1 हे 5 असेल येतो, 10 असे x येतं, 50ला एल आहे, 100ला सी आहे, 500ला डी आहे आणि 1000ला एम आहे. हे बघा, 1ला 1 रेस आहे, 5ला इथं व्ही आकार दिलेला आहे, 10ला एक्स आहे, 50ला एल आहे, 100ला सी आहे, 500ला डी आहे आणि 1000ला कोण आहे? एम आहे. माझे सेमीचे विद्यार्थी आहेत बरं का, त्यांना पण सांगावं लागतं मला, आहे का नाही? सगळ्यांचा विचार करायचा आपण, आपण सगळ्यांचा विचार करायचा, आपला कोणी करू नाही तर नाही करू, आपण सगळ्यांचा विचार करून चालायचा. हा, चला, ओल्ड स्टुडंट्स आलेला आहे, कार्तिक कदम, नॉटी जिओ, घनश्याम कुठे आहे? सर नीट दिसत नाहीये. अरे अरे, नेटचा प्रॉब्लेम आहे का बाळांनो मग आता? ठीक आहे, चालतंय. तुम्हाला ते समजलं ना सगळ्याला? 1 ते 10 पर्यंत, 11 ते 100 पर्यंत. हा, हे बघा, 11ला X1 आहे, 20ला डबल एक्स आहे, 30ला ट्रिपल एक्स आहे, 40ला XL आहे, 50ला एल आहे, 60ला LX आहे, 70ला LXX आहे, 80ला LXXX आहे, 90ला XC आहे आणि 100ला किती आहे बाळांनो? सी आहे. लक्षात ठेवा, 200ला डबल सी, 300ला ट्रिपल सी, 400ला CD, 500ला डी, 600ला DC, 700ला DCC, 80ला सॉरी 800ला DCCC, 900ला एम, 1000ला एम आणि 1001च्या पुढं काय आहे? MI. Okay, लक्षात ठेवताना सगळे मग हे छानपैकी हा चार्ट मी तुम्हाला टाकतो आपल्या ग्रुपला बरं का, नक्की त्याला व्यवस्थित बघून घ्या. चला, आलं लक्षात सगळ्यांच्या? ओके, चला उद्या चला आपण असं एक नवा उपक्रम बघूया. म्हणजे आपलं अभ्यास करण्याचा कसा करायचा, शॉर्ट बट स्वीट, डोकं वापरून अभ्यास करायचा आहे का नाही. आज आपण किती छानपैकी थोडं शिकलो पण किती मोठं ज्ञान मिळेल आपल्याला. आपल्या 100 पर्यंत रोमन संख्या किती सहजासहजी समजल्या, समजल्या का नाही बरं मग, आहे का नाही? मग पटकन इतरांना पण सांगा, पटकन क्लास जॉईन करा म्हणा लवकर सरांचा, उशीर कुणी करू नका. समजलंय सगळ्यांना? काही अडचण आहे का नाही? लक्षात आलं ना सगळ्यांच्या? येस म्हणून सांगा बरं मला सगळे पटकन लवकर. चला मग मला लय झालं तर दुसरं लेक्चर घ्या वाटतं लगेच पुन्हा डबल एक दुसरं लेक्चर सुद्धा. आणि ऍडमिशन करून घ्या बरं का, पटकन ऍडमिशन करून घ्या, उशीर करू नका ऍडमिशनला. हे चार्ट टाकतो मी तुम्हाला, नीट दिसत नाही आहे ना? बरं बरं बरं, चालतं, ठीक आहे, थांबूया आपण इथंच आज. हा, खूप महत्वाचं लेक्चर झालंय आपलं हे. हा, हे व्यवस्थित हे करून. हा येस, चला हराळे साहेब येस, हा ठीक आहे, श्लोक काळे येस, चालतंय. ज्यांना ऍडमिशन करायचं ना ते मला कॉल करा बरं का, तुम्ही सगळे कॉल करा, मग मी तुम्हाला नोट्स वगैरे त्या ठिकाणी प्रोव्हाइड कराल. हा चालतंय, थांबायचं का इथंच मग बाळांनो? आता झालं आपलं जे शिकवायचं होतं ते आपलं झालेलं आहे. चला लाईक करा, शेअर करा आणि इतरांना पण नक्की सांगा. खूप छान उपक्रम आहे. हा चालतं, ओके डन, बाय.